नमस्कार मंडळी, आज सकाळी घरचे म्हणे आपल्याला मकाचा भरडा आणायचा आहे गिरणीवरून. म्हणलं ठीक आहे, घेऊन येतो. मग काय बसलो गाडीवर, निघालो. आणि रात्री लईच बेकार पाऊस झाला होता आमच्याकडं, फार विजान बिजान पाऊस होता, दोन्ही साईडने रस्ते भरले होते पाय. सकाळी उठून पाहत होतं एकदम कडक ऊन पडलेलं, मस्त आबाळ मोकळं होतं. म्हटलं अवघड यार, वाटत नाही पाऊस होता का नाही रात्री. मग काय फाट्याहून टर्न मारला, पुढं आलो. पुढं पाहत होतो अख्खे रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये पाणी भरलं होतं. पाहू शकता तुम्ही किती पाऊस झाला असं. आणि काय खड्डे उकळत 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 आलो. तात्याला कॉलही करीत होतो, म्हणलो यार तू आहे का नाही, गिरण दळून ठेवलं आहे का नाही आमचा मकाचा भरडा. त्याचा फोनही लागत नव्हता, म्हणलं डायरेक्ट पाहूनच यावं त्याच्या गिरणीवर जाऊन. मग काय आलो त्याच्या दुकानावर, पाहत होतो त्याचं दुकानही बंद होतं. आता काय करायचं बा म्हणलं, अवघड झालं ते, दुकानही बंद आहे. नंतर म्हणून विचारत विचारत त्याच्या घरी जावं म्हणलं डायरेक्ट. मग गेलो विचारत विचारत तिथं, आणि कसं बसं त्याचं घर शोधित शोधित मग आजी होत्या तिथं पुढं, ते म्हणे ते समोरचा बंगलाच त्याचा आहे. म्हणलं बरं झालं बा, जवळ झालं. मग काय घरापाशी गेलो आणि नेमकं तिथं आतमध्ये घराच्या आतमध्ये कुत्रे होते. म्हणलं चावलं बिवलं झटे व्हायचे देवळाच्या पिरियडमध्ये. मग काय तिथं पाहुण्याला विचारलं म्हणलं एका, म्हणलं हे कधी येणार आहे काय? ते म्हणे येईल म्हणे, आता काय तर काय गावाला जायला म्हणे, बाहेर गावाला. म्हणलं ठीक आहे, त्याला ते म्हणे संध्याकाळी कॉल करा त्याला लागला तर. ठीक आहे, आलो तसंच घरी. घरी आलो, जेवलो बिवलो, बसलोच होतो. पप्पा म्हणे चल म्हणे आपल्याला गिरण पाहायला जायचं आहे, सेकंड हँड आहे म्हणे एकाची विकायला आहे. ठीक आहे चला मग का पाहून येऊ गिरण कशी काय, झाला स्वतः तर घेऊन टाकू. हे असे कुत्रे आपले मस्त जेवून झोपले होते. म्हणलं बरं आहे बा तुमचंच. वातावरण एकदम क्लास होतं, चकाचक, ऊन बिन पडेल होतं, ढगं बिगं मोकळे होते. म्हणलं काय टेन्शन नाही, निघा. निघलो तसंच. आणि ही गिरण जी ना आता आम्ही जे पाहायला चाललो, हे आपल्याला हळकुंड भरडायला पाहिजे, तिचा हळकुंडाचा भरडा होतो, पाहून येऊ म्हणलं. आणि आपण घरची हळद विकतो, विदाऊट केमिकल टाकता, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह, काहीच नाही त्याच्यात, एकदम प्युअर हळद. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. हळदीबरोबर तसेच आपण गावरान अंडी, गावरान कोंबडे, गावरान कोंबड्या पण विकतो. मसाले पण आमच्याकडे मिळतात, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला घरचं एकदम रिजनेबल रेटमध्ये ऑर्गॅनिक प्रोडक्ट भेटून जातील. चाललोच होतं, मग वातावरण बघता बघता डोक्यात विचार का आपले 2-3 दिवस राहिले म्हणलं नोकरीला जायला आपल्याला, आता काय ऑप्शन नाही, निघावं लागेल 2-3 दिवसांनी कॉर्पोरेट मजदुरी करायला. ठीक आहे, वातावरण बघत होतं. तुम्ही बघू शकता आमच्याकडे एकदम प्रगतशील शेतकरी आहे, एकदम भाजीपाला, फळबागा सगळ्या आहेत. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्याकडे काय उगतं. मग काय त्यांचं घर पाहुण्याचं विचारत विचारत आलो, विकणाऱ्याचं ते गिरण, मग काय सापडलं आम्हाला घर, आलो आणि गिरण बिरण बघितली आम्ही व्यवस्थित. गिरण काय एवढी काय खराब नव्हती, ते काय 2-3 वर्षापासून पडलेली होती, धूळ खातच होती त्याला काय, आणि चांगली होती, त्यांना भरपूर मॉडिफिकेशन केलं होते गिरणीत. आणि मग बघितली बघितली, डिस्कशन झालं, त्याचा काय सौदा जमला नाही, तो काही रेट सांगायला लागला, हे काय 5-10% म्हणलं यार सेकंड हँड गिरणीत एवढं कुठं राहतं का.
पण ठीक आहे, नाही परवडत मग बघू म्हटलं पुढचं सांगतो म्हटलं तुम्हाला. लाईट नव्हती बा, आम्ही काय हळकुंड नेले नव्हते भरडून बघायला. काय मग पावसाचं वातावरण झालं होतं, पाऊस यायला लागला होता. आम्ही म्हटलं चला पटकन, नाही तर भिजून जायचो. पप्पांनी साईडला थांबायचे का, बरोबर यायला लागले. म्हणलं काय थांबायचं, चला आता काय थोडं भिजायचं जे. पुढं आलो काय पाऊस नाही काय नाही, आका ऊन पडेल होतं. यार रे अवघडच आहे भाऊ. हिवसाळा झाला म्हणलं, पाऊस आणि हिवाळा. काय आलो ही झटे म्हणलं वेगवेगळे काय बोलबच्चन चालू होते बाप्पाच्या. आम्ही म्हणलो मग काय म्हणतो पुढच्या वेळेस जाता नाही म्हणलो, ते गिरण रिपेअर करणाऱ्या वाल्यालाच घेऊन जायला पाहिजे. ठीक आहे, जाता जाता त्याच्याकडे राऊंड मारू म्हटलं. आणि तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर तुम्ही नक्की आम्हाला Subscribe करा, म्हणजे तुम्हाला असेच एक गावाकडचे आणि सिटीकडचे तुम्हाला शहराकडचे ब्लॉग पाहायला भेटतील. आणि नक्की लाईक करा, शेअर करा.